Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
रावेर-पुनखेडा रस्त्याची दुरावस्था, वाहनधारक त्रस्त. रावेर-पुनखेडा हा रस्ता अडीच ते तीन किमीचा असून या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. तसेच रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनधारकांना वाहने चालवताना कमालीची कसरत करावी लागत असते. सविस्तर वृत्त असे की येथून जवळ असलेला रावेर-पुनखेडा जवळजवळ अडीच ते तीन किमी अंतराचा रस्ता असून या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असल्याचे चित्र दिसत आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे पडल्याने दिवसा तसेच रात्रीही वाहनधारकांना वाहने चालवताना कमालीची कसरत करावी लागते. ही रस्त्याची झालेली दुरावस्था तसेच वाहनधारकांना होणारे हाल शासन प्रशासन लक्ष देऊन थांबवतील का, असा प्रश्न वाहनधारक आणि परिसरातील नागरिकांना पडलेला आहे. हा भाग केळी उत्पादकाचा असल्याने केळी भरण्यासाठी ये जा करणारे वाहने, शेतकरी आणि शेतमजूर व स्कूल बस व इतर ये जा नागरिकांची दिवसभर या रस्त्यावरून वर्दळ सुरू असते. रस्ता खराब झाला असल्याने या रस्त्यावर छोटे मोठे अपघात नेहमीच होत असल्याचे समजते. शासन प्रशासन यांनी लक्ष देऊन रस्ता दुरुस्त करण्याची मागणी वाहनधारक तसेच परिसरातील नागरिकांमधून होत आहे. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.